नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण सोयाबीनच्या हिरव्या दाण्याची स्वादिष्ट अशी चटणी बनवणार आहोत. आपल्याला माहीतच आहे सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे याचे हेल्थ बेनिफिट खूप जास्त आहेत. शिवाय ही चटणी खायला खूपच टेस्टी आणि चमचमीत लागते, करायलाही तितकी सोपी आहे आणि सध्या सोयाबीनच्या हिरव्या शेंगांचा सीझन आहे, मग अशी ही चटकदार चटणी व्हायलाच पाहिजेत. चला पटकन सुरुवात करूया. तर हिरव्या फ्रेश सोयाबीनच्या दाण्याची आपण इथे चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे फ्रेश अशा सोयाबीनच्या हिरव्या शेंगा घेतल्या आहेत. तर ह्या हिरव्याच आहेत, जर पिवळ्या किंवा थोड्याशा पक्व झालेल्या शेंगा असतील तर अशा शेंगा आपल्याला घ्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने काहीशा वालाच्या किंवा पावट्याच्या शेंगासारख्याच ह्या शेंगा दिसतात, यातले दाणेसुद्धा तसेच पद्धतीचे दिसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला याचे दाणे सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर थोड्याशा सोलायला हार्ड असतात, परंतु दाणे अगदी सहज याचे सेपरेट होतात. तर साधारणपणे एक कप भरेल असे दाणे मी इथे या शेंगांमधून वेगळे करून घेतले आहेत. आणि आपल्याला जर कधी तुम्हाला असं वाटत असेल यावर धूळ आहे किंवा माती आहे तर याला स्वच्छ धुवून घ्या, परंतु मी काढलेले दाणे स्वच्छ आहेत त्यामुळे मला याला धुण्याची आवश्यकता नाही. तर आता मी इथे लोखंडी कढई घेतली आहे. कढई कुठली घ्या, परंतु लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यावर केलेली भाजी किंवा चटणी जास्त टेस्टी होते. तर आता थोडंसं मी दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे आणि आता सर्वप्रथम आपण हे सोयाबीनचे दाणे छान असे भाजून घेऊ. तर आता इथे गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवली आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला मध्ये मध्ये हलवत आपल्याला हे दाणे छान भाजून घ्यायचे आहे. तर हे दाणे भाजत असतानाच यामध्ये मी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आणि ही चटणी मी जास्त चमचमीत करणार आहे, त्यामुळे मी इथे चांगल्या दहा ते बारा अशा मिरच्या घेतल्या. आपण मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता हे मिरची, लसूण आणि सोयाबीनचे दाणे आपण सोबतच भाजून घेतोय, त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतोय. तर अशा पद्धतीने यावर असे डाग पडले पाहिजेत, असे छान असे खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर आता बघू शकता आपण भाजताना आता याचा रंगसुद्धा बदलला आहे आणि काहीसे याला स्पॉटसुद्धा पडायला लागले आहेत. तर बघा छान असे काळे काळे स्पॉट यावर आले, लसूणसुद्धा भाजला आहे आणि मिरचीसुद्धा चांगली भाजल्या गेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याची दरदरीत अशी याला वाटण करून घेऊ. तर अशा पद्धतीने बघा खूप फाईन अगदी बारीक पेस्ट मी याची केली नाही, छान असं पल्स मोडवर मी दरदरीत याला असं वाटून घेतलं आहे. तर आता परत त्याच कढईमध्ये मी चार चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं, मोहरी घातली एक चमचा, एक चमचा जिरं घातलं आहे, छान तडतडलं आहे. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आणि तीसुद्धा आपण चिरून यामध्ये घालतोय. आता यालासुद्धा छान असं गुलाबी रंगावर आपण परतून घेऊ. तर बघा एक चार ते पाच मिनिटातच कांद्याचा छान रंग बदलला आहे आणि छान असे गुलाबीसर इथे तळल्या गेलेत. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया, म्हणजे हळदसुद्धा छान अशी तेलामध्ये फ्राय होते आणि त्याचा स्वाद चटणीमध्ये छान उतरतो. आता यामध्ये मी एक छोटा टोमॅटो असा चिरून घातला आहे. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु जर टोमॅटो जर आपण घातला तर चटणीची चव बॅलन्स व्हायला मदत होते. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आहे, म्हणजे आपल्या तेलामध्ये ती फ्राय होते आणि स्वाद चांगला उतरतो. आता हा टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होण्यासाठी यामध्ये आपण चटणीमध्ये जे मीठ घालणार आहोत तर ते मी आत्ता इथे घालून घेतलं आहे. आणि आता यामध्ये आपण परत थोडंसं लाल तिखटसुद्धा घालूया, म्हणजे याने रंगसुद्धा छान येतो. आणि अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा मी इथे धनेपूड घातली आहे. आता हे सगळे मसाले छान फ्राय झाले आणि बघा तेलसुद्धा छान सुटलं आहे, परंतु झाकण ठेवून आपण एक मिनिटभर याची वाफ काढू, म्हणजे टोमॅटो कांदा सर्व छान असा मऊसूत होतो आणि सर्व चवी ह्या एकमेकात मिक्स होतात. आता या स्टेजला आपण जे सोयाबीनच्या दाण्याचं वाटण तयार करून घेतलं ते आपण यामध्ये घालूया आणि छान असं गुठळ्या न होऊ देता मस्त या सगळ्या मसाल्यामध्ये आपण याला मिक्स करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घेतले आहे. तर आता या चटणीमध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केला नाही, पण आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊ, म्हणजे वाफेमध्ये ही चटणी छान अशी शिजली जाते. तर बघा चटणी इथे खूप छान अशी तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. अतिशय टेस्टी आणि रुचकर अशी ही चटणी तयार होते आणि ह्या सोयाबीनच्या शेंगा वर्षातून एकदाच उपलब्ध होतात, परंतु आजकाल फ्रोझन सोयाबीनच्या शेंगासुद्धा मार्केटमध्ये मिळतात. तर आपण वर्षभरसुद्धा अशा प्रकारे फ्रोझनच्या शेंगा वापरून चटणी करू शकता. तर बघा ही चटणी खूप टेस्टी लागते आणि भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायलासुद्धा खूप छान लागते. यामध्ये आपण पाणी टाकून थोडीशी रश्श्याची भाजीसुद्धा बनवू शकता, परंतु पाणी न वापरता अशी चटणी जर तयार केली तर दोन दिवससुद्धा ती छान बाहेर टिकते. तर अशा पद्धतीने आपण सोयाबीनच्या दाण्याची चटणी एकदा नक्की करून बघा. तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी एकही रेसिपी मिस होणार नाही.
तर लवकरच भेटूया अशा छानशा टेस्टी आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.